Murbad Shivneri या शासकीय विश्रामगृहासमोर उभारण्यात आलेल्या ध्वजस्तंभाला 125 फुटांची मान्यता असताना फक्त 40 फूट उभारण्यात आल्याने ध्वजस्तंभात अनियमितता करणाऱ्या सार्वजनिक बांधकाम विभागाचे मुख्य अभियंता, अधीक्षक अभियंता आणि उपअभियंता यांच्यावर ध्वजसंहितेनुसार गुन्हा दाखल करण्यासाठी पत्रकार प्रकाश जाधव हे 2023 पासून लोक आयुक्त, मुख्य सचिव यांच्याकडे तक्रारी करून 2 वेळा शेकडो कार्यकर्त्यांसह उपोषणं केली, परंतु या गंभीर प्रकरणाची चौकशी केली जात नसल्याने येत्या 15 ऑगस्ट रोजी स्वातंत्र्यदिनी मुरबाड तहसीलदार कार्यालयासमोर होणाऱ्या ध्वजारोहण प्रसंगी आत्मदहन करून राष्ट्रीय ध्वजाला सलामी देण्याचा इशारा राज्यपाल व मुख्यमंत्री यांना निवेदनाद्वारे प्रकाश जाधव यांनी दिला असल्याने त्यांच्या भूमिकेकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. सार्वजनिक बांधकाम उपविभाग मुरबाड येथे लाखो रुपये खर्च करून सुसज्ज असा ध्वजस्तंभ असताना उपअभियंता कैलास पतंगीराव यांनी शिवनेरी या शासकीय विश्रामगृहासमोर सुमारे 125 फुटांचा ध्वजस्तंभ उभारण्याचा घाट घातला. त्याची सुरुवात सप्टेंबर 2022 मध्ये करून जानेवारी अखेर 40 फुटांचा ध्वजस्तंभ उभारला आणि 26 जानेवारी 2023 रोजी शासकीय कार्यालयात ध्वजारोहण न करता कोणत्याही प्रकारची परवानगी नसणाऱ्या ध्वजस्तंभावर ध्वजारोहण केले. मात्र त्या कामाला 2 फेब्रुवारी मार्च 2023 मध्ये प्रशासकीय मान्यता आणि 10 लाखांची तरतूद घेऊन त्यापूर्वीच काम पूर्ण झालं असल्याचा शिलालेख तेथे लावण्यात आल्याने राष्ट्रीय ध्वजस्तंभात झालेल्या अनियमिततेचं एक प्रकारे प्रदर्शनच झालंय आणि सर्व प्रसार माध्यमांनी बातम्या प्रसारित केल्या असता तत्कालीन विधानसभा सदस्य यामिनी जाधव यांनी तसेच अनेक विधानसभा सदस्यांनी विधिमंडळात प्रश्न उपस्थित केला असता सार्वजनिक बांधकाम विभागाकडे खुलासा मागितला असता उपअभियंता कैलास पतंगीराव यांनी असा कोणत्याही प्रकार घडला नसल्याचे विधिमंडळात खोटा अहवाल सादर केला. मात्र 125 फुटाऐवजी केवळ 40 फुटांचा ध्वजस्तंभ उभारण्याचा सबळ पुरावा साक्ष देत असताना उपअभियंता कैलास पतंगीराव यांना पाठीशी घालणाऱ्या अधिकाऱ्यांवर ध्वजसंहितेनुसार कारवाई करण्यात यावी यासाठी प्रकाश जाधव यांनी राज्याचे लोक आयुक्त, मुख्य सचिव तसेच मुख्यमंत्री सचिवालय कक्ष ठाणे, कोकण व मंत्रालय स्तरावर तक्रारी केल्या, परंतु एकाही अधिकाऱ्यांनी या ध्वजस्तंभाची दखल घेतली नाही. त्यासाठी 2 वेळा शेकडो नागरिकांसह सहकाऱ्यांसह उपोषण केली, परंतु कारवाई झाली नाही. त्यामुळे राष्ट्रीय ध्वजात झालेल्या अनियमिततेची चौकशी करण्यासाठी दोषींना पाठीशी घालणाऱ्या जबाबदार अधिकाऱ्यांवर ध्वजसंहितेनुसार गुन्हा दाखल करण्यासाठी पत्रकार प्रकाश जाधव हे 14 किंवा 15 ऑगस्टला मुरबाड तहसीलदार कार्यालयासमोर आत्मदहन करून राष्ट्रध्वजाला सलामी देणार असल्याचे निवेदन Maharashtra चे राज्यपाल व मुख्यमंत्री यांना सादर केले आहे.
इथे ॲक्च्युली हा ध्वजस्तंभ उभारण्याची आवश्यकता नव्हतीच, कारण एक पाठीमागे जो ध्वजस्तंभ आहे तो सुस्थिती आणि मार्बलचा आहे, बरोबर. परंतु हे जे डेप्युटी इंजिनियर आहेत यांनी घाट घातला का इथे एक मोठा ध्वजस्तंभ उभारायचा, त्यासाठी शासनाने फेब्रुवारी 2023मध्ये याला 125 फुटी मंजुरी दिली होती.
परंतु संबंधित डेप्युटी इंजिनियर कैलास पतिंगराव यांनी केवळ 40 फुटाचा ध्वजस्तंभ उभारून 100-125 फुटीचा निधी गायब केलेला आहे. या प्रकरणी चौकशी व्हावी म्हणून मी राज्याचे लोकायुक्त, मुख्यमंत्री सचिवालय, मुख्य सचिव, व्हिजिलन्स अशा वेगवेगळ्या म्हणजे यंत्रणेकडे पाठपुरावा केला, परंतु प्रत्येक अधिकाऱ्याने याला केराची टोपली दाखवली. याच्या निषेधार्थ मी 26 जानेवारी रोजी तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण करतोय आणि आत्ताच या कार्यालयात आलेले बांधकाम मंडळाचे अधीक्षक अभियंता सिद्धार्थ तांबे यांनाही मी निवेदन दिलं, परंतु मी शासकीय कामासाठी आलेलो नाही, मी खाजगी कामासाठी आलेलो आहे असं त्यांनी बोलून माझ्या जो विषय गंभीर विषय होता त्याला कलाटणी मारलेली आहे. त्यामुळे या प्रकरणामध्ये तेही दोषी आहेत असं मला वाटतंय.
जीवन शिंदे, janshakti, मुरबाड.